नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे. सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. जय जय रघुवीर समर्थ. पहा, कधी कधी असं होतं की मी व्रत घेतलेलं आहे, मी सोमवारचा उपवास करणार आहे, मी शनिवारचा उपवास करणार आहे. मग उपवासाची संपूर्ण तयारी झाली, पूजाविधी झाली, उपवासाचा फराळाचं सेवनही झालं, पण अचानक कुठून तरी वास आला. अरे तिकडे फार छान थालीपीठाचा वास येतोय हो. तो थोड्या वेळाने गेला, परत कुठून तरी मस्तपैकी खमंग अशा भज्यांचा वास आला. मग माणसाचं मन परत तिथं जातंय. हम्म, कोणीतरी सुगरण छान भज्या काढतीये, मलाही त्या भेटल्या तर जरा बरं होईल नाही का. पण काय करणार, आज तर माझा उपवास आहे, खाता नाही येणार आज. अशा पद्धतीनं तुमचा उपवास आहे म्हणजेच काय, तर त्या भगवंतापाशी थोडा वेळ तरी मला मिळावा म्हणून हा उपवास असतो. म्हणजे भगवंताच्या वासात राहणे. असं मी व्रत घेतल्यानंतर सुद्धा मनातली विषयवृत्ती अशी आहे जी स्वतः जिभेने खात तर नाहीये, मी तो पदार्थ चाखून बघत नाहीये कारण माझा आज उपवास आहे, पण मनाने मी कुठेतरी त्या पदार्थाच्या सेवनाच्या अधीन गेलेली आहे. हम्म, वास छान येतोय, खायला मिळालं असतं तर. तू तुझी वासना सुद्धा झटकून टाक. जर तू एका गोष्टीच्या मागे ध्यासलेला आहेस तर ही विषयांची वृत्ती तू त्यागूनच टाक. ही विषयवृत्ती तू स्वतःजवळ ठेवूच नकोस. आपल्याला बिझनेस एटिकेट्समध्ये सुद्धा शिकवलं जातं की कुणाशीही संवाद करत असताना स्वतःची वृत्ती आधी जोपासली गेली पाहिजे. तू कामाच्या अधीन नाहीयेस, काम तुझ्यासाठी नाहीये, तू कामासाठी आहे. हा ॲटिट्यूड आपल्यामध्ये असला पाहिजे. हे सर्व आपल्याला आताच्या काळामध्ये सेल्फ हेल्प बुक्समध्ये लिहिलेलं कोणीतरी पाहायला मिळतं, पण हे समर्थ रामदास स्वामींनी चार शतकांआधी लिहून ठेवलेलं आहे. नको वासना विषयी वृत्तीरूपे. तुझ्या कृतीतून दिसत नाहीये, पण तुझ्या मनातून जी काही वासना आहे तेवढी सुद्धा तू ठेवू नकोस. पदार्थी जडे कामना पूर्व पापे. आणि ही पदार्थाविषयीची जी तुझी वासना आहे ना, ती फक्त आजची नाहीये, ही तुझ्या पूर्वपापांची कर्म आहेत. तू पूर्वापारच कुठून तरी एक सवय लावून ठेवलेली आहे. आपण आधीपासूनच स्वतःला खूप सारे डिस्ट्रॅक्शन्स निर्माण करून ठेवलेले आहेत. आज आपल्याला वाटतंय की डिस्ट्रॅक्शन म्हणून मोबाईल आहे, पण आपल्या लहानपणी टी व्ही होताच की, त्याआधी चित्रपट होतेच की. ते एक विरंगुळ्याचं साधन आहे हे सुद्धा तेवढंच खरं आहे, पण तो विरंगुळा आपण आयुष्याचा एक भाग बनवून ठेवलेला आहे. आणि ही सर्व तुझी जी पूर्व केलेली कर्म आहेत, ही जी तुझी पूर्वीची पापं आहेत ना, याच्यामुळेच तुला आजची विषयांविषयीची वासना तुला सोडता येत नाहीये. आणि म्हणून तू एका ठिकाणी एकाग्र, तू एकाच गोष्टीमध्ये चित्तमग्न होऊ शकत नाहीये. त्यासाठीच तुला प्रभू श्री रामचंद्रांचं आचरण आणि ध्यान करणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी सांगतायत, सदा राम निष्काम चिंतित जावा. त्या रामाचं निष्काम चिंतन कर. एक असतं सकाम म्हणजे स्वतःसाठीच फक्त केलेलं काम, आणि एक असतं ते म्हणजे निष्काम, म्हणजे त्या कामामधून फक्त माझ्या एकट्याचाच स्वार्थ व्हावा हा विचार न ठेवता त्याच्यातून सर्वांचंच भलं व्हावं असं केलेलं कार्य म्हणजेच निष्काम कार्य. स्वामी रामकृष्ण परमहंस यांच्या आयुष्यातील एक प्रसंग आहे पहा. परमहंस हे जहाजाने प्रवास करत होते आणि रिकामे लोक त्यांची उगाचच टिंगलटवाळी करत होते. रामकृष्ण परमहंस हे कालिका मातेचे खूप निस्सीम भक्त. आपण देवाचं फक्त नामस्मरण करतो आणि त्याला स्मरणात आठवतो, पण रामकृष्ण परमहंस यांच्याशी प्रत्यक्ष कालिका माता ही संवाद साधत असायची. एवढे महान भक्त आणि त्याचा असा अपमान होतोय म्हणून कालिका माता स्वतः त्या ठिकाणी प्रगट झाली आणि रामकृष्ण परमहंसांना म्हणाली, बाळा रामकृष्णा, तुझा झालेला हा अपमान मला सहन होत नाहीये रे. मी सांग आत्ताच इथे काय करू आणि ह्या सर्व लोकांचा नाश करू. आणि कालिका मातेचं ते भयानक रूप बघून ती वाईट लोक सुद्धा घाबरून गेली. त्यावर रामकृष्ण परमहंसांनी इतकं छान उत्तर दिलं पहा, यांना मारण्यासाठी तुझ्या माझ्यासारख्याची गरज काय आहे? आताच कुठला तरी अपघात घडला तर ह्या लोकांचा प्राण जाऊ शकतो. कुठल्याही छोटासा नॅचरली अपघात घडला तर यांचं काहीही बरं वाईट होऊ शकतं. त्यासाठी आपण आपली एनर्जी का म्हणून खर्च करावी? तुला जर यांच्यातलं काही मारायचंच असेल तर यांच्यातली वाईट वृत्तीच मारून टाक, यांच्या डोक्यातले दुष्ट विचारच मारून टाक, म्हणजे ही लोकसुद्धा चांगली वागायला लागतील.
पहा, हे झालं निष्काम कर्म. म्हणजे अगदी माझ्या वाईटावर टपलेल्यांना सुद्धा तू त्यांच्या डोक्यातलं हे वाईटपणाचं भूतच काढून टाक आणि सगळं जग चांगलं कर, असं स्वामी रामकृष्ण परमहंस त्या कालिका मातेला म्हणाले. अशाच पद्धतीनं सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. माझ्या मनात त्या कल्पना सुद्धा येऊ देऊ नकोस की कोणाचं वाईट व्हावं. इतकं मी निष्काम कर्माने जगलं पाहिजे. हेच आपल्याला समर्थ रामदास स्वामी वारंवार सांगतायत आणि माझ्या रामाकडे एवढीच मागणी करतायत. जय जय रघुवीर समर्थ.